मित्रो, एखाद्या तरुणाने आपल्या प्रेयसीला निर्घृणपणे खून केला, या प्रकारची घटना नुकतीच एका ठिकाणी घडली, आपण बघितलं असेल. अशा प्रकारे संशयातून किंवा प्रेमाच्या होणाऱ्या फसवणुकीतून एखाद्या प्रियकराने आपल्या प्रेयसीचा खून केला किंवा एखाद्या नवऱ्याने आपल्या पत्नीचा खून केला, अशा प्रकारच्या बातम्या नेहमीच आपण सोशल मीडियातून, वर्तमानपत्रातून, टी व्हीतून नेहमी बघत असतो, ऐकत असतो. मग अशा प्रकारचे खून आणि विकृतपणे निर्घृणपणे खून होणे यामागे कुठली कारणं असू शकतात, कुठली मनोविकृती किंवा कुठली मानसिकता असू शकते, या संदर्भात थोडक्यात मी इथं बोलणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीनं आपल्या प्रेयसीचा खून करणे, आपल्या पत्नीचा खून करणे आणि ही खून होत असताना समाज ज्याला बघ्याची भूमिका घेतो त्याला ही सामाजिक विकृतीसुद्धा म्हणायला लागेल. ती व्यक्ती ज्याला खून करते आणि निर्घृणपणे खून करते, अतिशय विकृतपणे खून करते, ती त्या व्यक्तीची विकृती आहे. पण ते खून होत असताना बघणारा समाज, शूटिंग घेणारा समाज हा सुद्धा अशा वेळेला विकृत आहे असं म्हणायला हरकत नाही. समाज बिघडत चाललेला आहे, समाज स्वार्थी होत चाललेला आहे, समाज दुसऱ्याच्या दुःखामध्ये सुख शोधणारा बनत चाललेला आहे आणि अशा प्रकारे समाजसुद्धा मनोरुग्ण बनत चाललेला आहे. मग तो अशा प्रकारच्या घटना ज्यावेळेला घडत असतात त्याला त्याच्यामागे वेगवेगळी कारणं असतात. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या कारणांचा आपण जर इथं ओहापोह करायचं म्हटलं तर सगळ्यात पहिलं कारण आपण असं म्हणू शकतो की शंका घेण्याची सवय. समाजामध्ये ज्यावेळेला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या घटना घडत असतात त्यावेळेला अशामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचं एक सवय असते की ज्याच्यामध्ये शंका घेण्याची सवय असते. बऱ्याच वेळेला नवरा आपल्या पत्नीवर संशय घेतो, पत्नी आपल्या नवऱ्यावर संशय घेत असते आणि प्रियकर आपल्या प्रेयसीवर संशय घेत असतो. संशय घेणे हे अनेक वेळेला सवय असते, अनेक वेळेला ती मानसिकता असते, पण बऱ्याच वेळेला संशय घेणे हे एक मानसिक विकार सुद्धा असतो. या मानसिक विकारातून त्यांना सतत आपल्या प्रेयसीवर संशय घेण्याची सवय असते आणि त्यातून मग त्यांना जो संशय वाटत असतो तो भ्रम असतोय, पण तो भ्रम त्यांना वास्तव वाटत असतोय, त्यांना ते सत्य वाटत असतंय आणि तो भ्रम त्यांना सतत त्रास देत असतो आणि त्यातून त्यांची मनस्थिती बिघडते आणि त्या घट बिघडलेल्या मनस्थितीमध्ये एखादी तात्कालिक काहीतरी घटना घडते की ज्या घटनेमुळं तो व्यक्ती आपल्या प्रेयसीचा खून करतो किंवा नवरा आपल्या पत्नीचा खून करतो. अनेक ठिकाणी पत्नीनं आपल्या नवऱ्याला मारलेला आहे. काही ठिकाणी नॉर्मल स्थिती आहे, फक्त संशय आहे आणि किंवा संशय घेण्याची किरकोळ सवय आहे, पण काही ठिकाणी संशय घेणे हे एक मानसिक विकृती आहे. दोन्हीपैकी कुठलंही कारण असू शकतं. हे खून होण्याच्या संदर्भात मी बोलतोय. विकृतपणे खून करणे ही एक विकृतीच आहे. खून करण्यामागे किंवा अशा प्रकारच्या घटना करण्यामागे अनेक गोष्टी आहेत. त्यामध्ये दुसरी एक परिस्थिती आहे की ज्यामध्ये ॲक्च्युअली अशी संशय घेण्यासारखी परिस्थिती असते. काही वेळेला नुसताच संशय असतो, कुठल्याही प्रकारची तशी घटना घडली नसते, पण बऱ्याच वेळेला अशी सत्य परिस्थिती पण असते की खरोखर त्या व्यक्तीनं, त्या मुलगीनं, त्या पत्नीनं नवऱ्याला फसवलेलं असतं. प्रेमामध्ये ब्रेकअप करून दुसऱ्या मुलाशी रिलेशन केलेलं असतं किंवा पत्नीनं नवऱ्याच्या माघारी एखादं बाह्य संबंध ठेवलेलं असतात. असं सापडलेलं ज्या विथ प्रूफ नवऱ्याला सापडलं असते किंवा मित्राला सापडलं असते की ज्यातून राग सहन न झाल्यामुळं अशा प्रकारची घटना घडते. तो नवरा आपली फसवणूक सहन करू शकत नाही आणि त्या रागातून त्याच्यातून अशा प्रकारचा गुन्हा किंवा खून घडण्याच्या घटना घडल्याच्या आपल्याला बघायला मिळतात. हे राग सहन न होणे हे सुद्धा एक मानसिक समस्याच आहे, ज्याचं काही लोकांचं असं मनोबल कमी असतं. राग सहन न होणे ही सुद्धा एक मनोबल कमी असल्याचं लक्षण आहे. जे लोक मनाने फारच सेन्सिटिव्ह आहेत, काही लोक असे असतात की ज्यांची सहनशीलता फारच कमी आहे, मग ते वेगवेगळे अनेक कारणं असतील की ज्या कारणामुळे त्यांची सहनशीलता कमी असते, मनोबल कमी असते, आत्मविश्वास कमी असतं, सतसत विवेकबुद्धीनं निर्णय घेण्याची त्यांची क्षमता कमी असते आणि ज्यामुळं ते अशा प्रकारची फसवणुकीची घटना पेलू शकत नाहीत किंवा अशा प्रकारे आपल्याला आलेला संशय ते बुद्धीच्या पातळीवर हँडल करू शकत नाहीत आणि त्यातून त्यांना राग सहन न झाल्यामुळे त्यांच्या हातून अशा प्रकारचे गुन्हे होतात. त्यानंतर काही लोकांच्या बाबतीत हे एक मानसिक विकाराचे लक्षणं आहेत. त्यांना काहीतरी मानसिक विकार असतो की ज्या मानसिक विकारातून त्यांच्यामध्ये संशयाची वृत्ती किंवा अतिराग, अतिचिडचिडेपणा, मनस्थिती ठीक नसणे, मन बेचैन असणे, रागावर कंट्रोल नसणे अशा प्रकारचे मनस्थिती त्यांची झालेली असतात. असे लोक समाजामध्ये आपल्याला भरपूर बघायला मिळतात की जे समाजामध्ये आपल्या आसपासच असतात. त्यांना स्वतःला माहिती नसते की आपण पेशंट आहोत आणि आपल्याला सुद्धा माहिती नसते की त्याला ट्रीटमेंटची गरज आहे आणि अशा लोक आपले मित्र किंवा आपले प्रेयसी प्रियकर असतात आणि ज्यातून ज्याला मतभेद होतात तेव्हा अशा प्रकारचे खून किंवा गुन्ह्यासारख्या घटना समाजामध्ये आपल्याला घडताना बघायला मिळतात. यानंतर आणखीन एक आहे विकृती असणे. काही लोक असे नैसर्गिकरित्या अतिशय विकृत बुद्धीचे असतात. मग त्यांचे लहानपणापासून झालेले जडणघडण असो, त्यांच्या जीवनामध्ये घडलेले चांगले वाईट अनुभव असो आणि असे वेगवेगळे कुठलेही कारण असो की ज्या कारणातून त्यांचा स्वभाव हा अतिशय विकृत बनलेला असतो. सिनेमातून आता अनिमलसारख्या सिनेमामध्ये तुम्ही बघितलं असेल विकृतपणे खून केले जातात. असे सिनेमे तरुणांना एक प्रकारे प्रोत्साहित करत असतात, आपला राग व्यक्त करण्याची एक वेगळी स्टाईल समाजामध्ये निर्माण करत असतात आणि अशा प्रकारे समाजामध्ये निर्माण झालेली ही विकृती ही अशा प्रकारचे खून करण्यासाठी लोकांना मार्ग शिकवत असते, एक प्रकारे प्रेरणा देत असते.
मित्रो, एखाद्या रागातून, संशयातून, मानसिक त्रासातून एखाद्या व्यक्तीचा खून केला ही घटना आपण बघतोच, पण या घटनेमध्ये जर ती व्यक्ती खून करताना अतिशय निर्घृणपणे, विकृतपणे, वाईटपणे खून करत असेल तर तो निश्चितपणे विकृत व्यक्ती आहे असं म्हणायला हरकत नाही. अशी विकृती ही एका दिवसात घडत नाही. कोणी जर कोणाला फसवलं आणि एखाद्या व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीला विकृतपणे मारलं असं नैसर्गिक होत नाही. ही विकृती अनेक दिवसापासून घडत आलेली असते, ज्याकडं आपलं नकळतपणे दुर्लक्ष झालेलं असतं. आपल्या आसपासच अशा प्रकारचे विकृत लोक आपल्या आसपास वाढत असतात व आपल्या आसपास फिरत असतात, पण आपल्याला त्याची लक्षात येत नाही. अशा प्रकारची विकृत व्यक्ती, विकृत तरुण एखादा विकृतपणे खून करत असेल, निर्घृणपणे खून करत असेल तर त्याच्या कुटुंबाची ही एक जबाबदारी आहे की त्याच्या कुटुंबाच्या संस्कारामध्ये झालेली एक त्रुटी आहे. आईवडिलांनी चुकीचे संस्कार दिले किंवा संस्कार देताना त्याकडे दुर्लक्ष केलं जाणीवपूर्वक किंवा चुकीने किंवा मुलांना वेळेत न देऊ शकल्याने, त्यांची जडणघडण होताना त्याकडे निरीक्षण न केल्यामुळे अशा प्रकारची विकृती समाजामध्ये निर्माण निर्माण होत असते. आईवडिलांनी आपल्या मुलांना लहानपणापासून जे संस्कार देत असतात त्या संस्काराला फार महत्त्व आहे. अगदी लहान असताना मुलं ज्याला विकृत वागतात, काहीतरी विचित्र करतात, त्यावेळेला त्याला रागवण्याऐवजी ऐवजी त्याला प्रोत्साहन देणारे लोक आईवडील आपण भरपूर बघतोय. मुलं आपल्या शिक्षकांच्याबद्दल किंवा समाजामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट बोलतात त्यावेळेला त्याला प्रोत्साहन देणारे आईवडील आपण नेहमीच बघतोय. मुलांच्यामध्ये घडणारी ही विकृती ही स्टेप बाय स्टेप घडत असते, ज्याकडं पालकांचं दुर्लक्ष झालेलं असतं आणि ज्यातून अशा प्रकारच्या घटना घडत असतात. मुलांच्या जडणघडणीमध्ये होत असलेला बदल मग हार्मोनल चेंजेसमुळं असो, संगतीमुळं असो, विचारसरणीमुळं असो, वाचनामुळं असो, टी व्ही सिनेमामुळं असो, वेळोवेळी होणारा बदल हा पालकांच्या लक्षात हा निश्चितपणे आलाच पाहिजे. आणि जीवनामध्ये घडणाऱ्या चांगल्या वाईट घटना, जीवनामध्ये घडणारे मानसिक धक्के या प्रत्येक सिच्युएशनला, प्रत्येक घटनेला, प्रत्येक जीवनातल्या गोष्टीला बौद्धिक पातळीवर विचार करून आणि वैचारिक पातळीवर हँडल करण्याची क्षमता आणि हँडल करण्याचं स्किल मुलांना शिकवणं हे गरजेचं आहे. अशा प्रकारच्या घटना मग सिनेमात बघितलेल्या असो किंवा समाजामध्ये घडलेल्या असो, अशा प्रकारच्या घटना आपल्या आसपास जर जीवनात घडल्या तर त्याला कुठल्या प्रकारे हाताळायला पाहिजे या संदर्भात पालकांशी चर्चा होणं हे निश्चित गरजेचं आहे. तशा प्रकारची घटना आपल्याच जीवनात व्हायला पाहिजे असं काही नाही, पण इतरांच्या जीवनात घडल्या असताना त्यांनी काय करायला पाहिजे होतं. टी व्हीमध्ये एखादी घटना आपण बघितल्यानंतर कशा प्रकारे उत्कृष्ट, अजून किती उत्कृष्ट हँडल करता आली असते, ही घटना अजून किती बेस्ट पद्धतीने हाताळता आली असते, अशा प्रकारे न कळतपणे मुलांना शिकवणं हे गरजेचं आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये चांगल्या वाईट घटना, चांगले वाईट अनुभव हे येतच असतात आणि इथून पुढे येणारसुद्धा असतात.
अशा प्रत्येक घटनेला आपण बौद्धिक पातळीवर, वैचारिक पातळीवर विचारविनिमय करून कसं उत्कृष्ट हँडल करू शकतोय याबाबत प्रत्येकानं चौकस असणं, जागृत असणं हे गरजेचं आहे आणि यावर चर्चा होणं गरजेचं आहे. मित्रांनो, या चर्चा होऊन या चर्चेतूनच योग्य तो संदेश समाजामध्ये जात असतो आणि आपली वैचारिक आणि मानसिक जडणघडण होत असते. यामधले विकाराचा आणि विकृतीचा पार सोडला तर बाकीचा भाग हा चर्चेतून आपल्या मनावर होणाऱ्या संस्कारावर जड अवलंबून असतो. आपल्या मुलांना आपण योग्य ते मार्गदर्शन करून चांगलं आदर्श व्यक्तिमत्व जर घडवत राहिलं तर त्यातूनच समाज घडत जाणार आहे. एकमेकाला मदत करणारा समाज, एकमेकाच्या अडचणीमध्ये भाग घेणारा समाज, एकमेकाच्या समस्यावर धावून जाणारा समाज हा आपण आपल्या घरातूनच घडवू शकतो.